नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी वर्गातील मराठी विषयातील घटक क्रमांक पंधरावा आपल्या समस्या आपले उपाय हा घटक पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण हा घटक पाहूया. आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणात फार बदल झाला आहे. त्याचे कारण आहे प्रदूषण. प्रदूषण ही मानवी क्रिया प्रक्रियांचा परिणाम आहे. अशी कोणतीही मानवी क्रिया जिचे परिणाम नकारात्मक ठरतात तिला प्रदूषण म्हणतात. प्रदूषणाचे वायू प्रदूषण, जल प्रदूषण, भूमी प्रदूषण, ध्वनी प्रदूषण असे प्रकार पडतात. अशा प्रदूषणावर उपायही आपणच शोधले पाहिजेत. या पाठात काही संवाद दिले आहेत, ते आपण पाहूया. चित्र पहा, संवाद वाचा. केशव, बाप रे, कितीही गर्दी आणि किती ह्या गाड्या. बाबा, तू आज पाहतोस होय ही गर्दी? रोजच अशी गर्दी असते इथे. केशव, एवढी सगळी माणसं कुठं चालली असतील बरं? ह्या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल? बाबा, आणि वाहनातून निघणाऱ्या धुराचं काय? केशव, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाचं इथून लांब जातोय असं झालं आहे मला. तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात का? होय, भरपूर वेळेस गेलो आहे आम्ही. रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? रस्त्यावर सकाळी आणि संध्याकाळी फार गर्दी असते. नेमका त्या वेळेला जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? सकाळी लोक कामाला जातात आणि संध्याकाळी कामावरून परत येतात. तसेच सकाळी मुले शाळेत जातात आणि संध्याकाळी परत वापस येतात, म्हणून या वेळेला गर्दी फार असते. वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? वाहतूक कोंडीमुळे ध्वनी प्रदूषण व वायू प्रदूषण होते. तसेच रस्त्यावरून चालणाऱ्या व्यक्तीला व्यवस्थित चालता येत नाही. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून प्रत्येकाने काटेकोरपणे वाहतुकीच्या नियमांचे पालन केले पाहिजे. तसेच वाहन चालवताना घाई करू नये आणि ट्रॅफिक सिग्नलचे पालन करावे.
वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? वाहतूक कोंडीमुळे ध्वनी प्रदूषण व वायू प्रदूषण वाढते. खालील वाक्ये वाचा. तुम्हाला योग्य वाटत असेल तर बरोबर अशी खूण करा आणि अयोग्य वाटत असेल तर चूक अशी खूण करा. पहिला, एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे, तो पाहण्यासाठी तेथे गर्दी करणे. चूक. दुसरा, ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभे करून गप्पा मारणे. चूक. तिसरा, दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे. बरोबर. चौथा, गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे. चूक. प्रदूषण ही एक मोठी समस्या आहे. प्रदूषणाच्या भयंकर संकटातून सुटका करण्याकरिता मनुष्यास काही काळजी घेणे आवश्यक आहे. कधीही सार्वजनिक नळ, विहिरी आणि इतर पाणीसाठ्याजवळ केरकचरा टाकू नका. रासायनिक खतांच्या ऐवजी जैविक खतांचा वापर करावा. पॉलिथिनच्या ऐवजी कागदाचा वापर करावा. जास्तीत जास्त झाडे लावावे. म्युझिकचा आवाज कमी ठेवावा. लाऊडस्पीकरचा आवाज कमीच असावा. गाडीचा हॉर्न क्वचित वाजवावे. या हानिकारक समस्येतून मानव स्वतःच सुटका करू शकतो. आता आपण पुढचा संवाद पाहूया. चित्र पहा, संवाद वाचा. आई, केवढा हा कचरा? मीनू, एवढा कचरा येतो कुठून? आई, कुठून म्हणजे आपणच करतो कचरा. मीनू, पण या कचऱ्याला एवढी दुर्गंधी कशी? आई, ओला कचरा सडल्यानं ही दुर्गंधी येते. मीनू, बाप रे, मला श्वास घेणं अवघड झालं आहे. आई, या कचऱ्याचं काय करत असतील? कचऱ्याची विल्हेवाट लावणे ही एक समस्या आहे. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावायची असेल तर ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करून आपण त्याची योग्य अशी विल्हेवाट लावली पाहिजे. आता आपण पुढचा संवाद पाहूया. चित्र पहा, संवाद वाचा. राहुल, आजी त्या रस्त्यानं नको जायला. आजी, का रे बाबा? राहुल, बघ तिथे किती कुत्री आहेत. आजी, हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात. राहुल, अगं आजी, या कुत्र्यामुळे रस्त्यावरून एकट्यानं जायला मला खूप भीती वाटते. आजी, अरे कुत्री जोरजोरानं भुंकू लागली तर आमच्यासारख्यांच्या हृदयाची धडधड वाढते. तर अशा प्रकारे आज आपण आपल्या समस्या व आपले उपाय हा घटक पाहिला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.